नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात चोवीस तास महानगर. रात्र वैऱ्याची आहे असं म्हणण्यामागचं कारण असं की महाराष्ट्राच्या विधानसभेचा प्रचार आज संध्याकाळी पाच वाजता थांबलेला आहे. संपूर्ण शहर अतिशय शांतपणे आज झोपी घेणार आहे. मात्र जे उमेदवार पक्षाचे असतील किंवा अपक्ष असतील, मात्र त्यांच्यासाठी पुढचे चोवीस तास खूप महत्वाचे ठरणार आहेत. मी सर्वच उमेदवारांना शुभेच्छा देईनच, मात्र मतदारांना सांगू इच्छितो की पुढच्या चोवीस तासानंतर येणारे पाच वर्ष तुमच्या हातात आहे. तुमचं एक मत हे निर्णायक ठरणार आहे. त्यामुळे वीस तारखेला म्हणजेच उद्या जे मतदान होणार आहे, या मतदानाला आपण सर्वांनी जायचं आहे. या मतदानाचा आपला जे हक्क आहे, आपलं जे कर्तव्य आहे, ते सर्वच नागरिकांनी बजावायचं आहे. आणि ज्या मतदारा ज्या उमेदवाराला तुम्ही मतदार म्हणून मतदान करणार आहात ते मत पेटीत बंद करायचं आहे, जेणेकरून तेवीस तारखेला तेवीस नोव्हेंबरला जी मतमोजणी होणार आहे त्या दिवशी कळेल की नेमकं कोणाच्या अंगणात फटाके फुटलेले आहेत, कोणाच्या अंगणात खऱ्या अर्थाने दिवाळी झालेली आहेत आणि कोणासाठी शिमगा ठरलेला आहे. त्यामुळे मतदारांसाठी पुढचे चोवीस तास महत्वाचे आहेत. पुन्हा एकदा मला असं वाटतं, रात्र वैऱ्याची आहे, त्यामुळे सर्वांनी सावध राहा. सुज्ञ मतदारांनी खूप चांगल्या प्रकारे मतदान करा. मात्र या आपल्या मीरा भाईंदरच्या दोन्ही एकशे पंचेचाळीस असतील आणि एकशे पंच एकशे शेहेचाळीस असतील, या दोन्ही मतदारसंघामध्ये जितके उमेदवार आहेत त्या सर्वांना चोवीस तास महानगरतर्फे खूप खूप शुभेच्छा.